नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक.
संधी मिळाल्याच्या नंतर एक अत्यंत चांगल्या पद्धतीची सेवा दिल्याच्या नंतर शक्यतो अनेक लोक असतात, अनेकांना प्रशासनामध्ये काम करण्याची संधी मिळते. काही मोजके लोक असे असतात की प्रत्येकाच्या हृदयामध्ये जाऊन बसतात. ते असे आमचे मण्यार त्यांच्या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित असलेले देगलूर नगरीचे माजी नगराध्यक्ष मोगलाजीराव शिरसटवार, आदरणीय हाणेगावचे देशमुख साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व केंद्रप्रमुख, एडीआय दौलताबाद, उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, अधिकारी, ज्यांनी आमच्यासारख्या माणसांना राजकारणामध्ये शिक्षकांच्या आणि आमच्या जीवनामध्ये वेळोवेळी ज्यांनी साथ दिली ते आमचे जिव्हाळ्याचे सर्व शिक्षक, अंतापूरकर साहेबांचे, आमदार साहेबांच्या मातोश्री, आमचे माताजी आणि उपस्थित सर्व शिक्षक बंधू आणि भगिनी. मला काल मन्यार सर आणि कुलकर्णी भेटले की आमच्या या सेवापूर्तीच्या कार्यक्रमाला आपण आलं पाहिजे. अनेक वर्षांपासूनच्या शैक्षणिक स्तरामध्ये आपण काम करतो. एक सलोख्याचे संबंध, जिव्हाळ्याचे संबंध मी निश्चितपणाने या ठिकाणी आज अनेक कार्यक्रम आहेत, खूप जायची घाई आहे, पण ज्या माणसांनी सबंध आयुष्यामध्ये समाजाला घडवण्याचं काम केलं आणि शिक्षकामध्ये देखील खूप चांगलं वातावरण, अधिकाराचा वापर न करता जिव्हाळ्यानं, लेखणी न वापर करता गुणवत्ता ज्यांनी या तालुक्यामध्ये निर्माण करण्याचं काम केलं. कलमुके बोलले, ते कलमुके बोलत असले मला वाटलं आपण कीर्तनात आहोत.
माणसं अनेक जन्माला येतात, पण संधी मिळाल्याच्या नंतर काही समाजासाठी आपण देणं लागतो का, आपण काही करतोच का, या अनुषंगाने जी माणसं विचार करून वागतात ती माणसं सबंध आयुष्यामध्ये उंची गाठलेली आपल्याला सर्वांना पाहायला. ते सोपं काम नाही. एवढा मोठा जनसमुदाय, कोण केव्हा रिटायर होते. आमचे कलमुके म्हणले आता आमचं पेन्शन झाल्यानंतर कोणी सत्कार करते की नाही. निश्चितपणानं कलमुके तुम्ही चांगलं काम करताय, आपण येणाऱ्या काळामध्ये देखील चांगलं काम करा. तेही सत्कार करण्याचं काम ते शिक्षकांनीच करणार आहे. म्हणून संधी मिळाल्यानंतर त्या संधीची जी माणसं सोनं करतात, खऱ्या अर्थानं त्या जन्माला येऊन ते सार्थक झाल्यासारखं. चौऱ्याऐंशी लाख जन्म फिरून फिरून आपण माणसांच्या जन्माला काय वागतो तो ते माझ्यासारखं. तर अनेक जण आमच्याकडे येतात, नोकरी मिळाल्यानंतर मी अठरा तास काम करतोय. ज्यावेळेस प्रत्यक्षामध्ये आपण त्या ठिकाणी काम करण्याची संधी मिळते, नेमकं उलट करतो. काय होत नाही हो, तुम्ही जर ठरवलं तर सांगा बरं, काय होत नाही? कुठली शाळा कुठं जाऊ शकते? अनेक शाळा पाहिलं की जीव ओतून तुम्ही करताय सर्व काम. आज नांदेड जिल्हा हा एक शैक्षणिक हब होत आहे. मी परवा त्या I F बीच्या संस्था चालकाने मला बोलवलं होतं, अकरा हजार विद्यार्थी त्या ठिकाणी प्रवेश घेतला. आपण लातूरपेक्षा मागे नाही. प्राथमिक शाळा आपले खूप चांगले आहेत. मन्यारनी काम केलं तर सगळ्यांनी या ठिकाणी स्तुती केली. काय तुम्ही गैरहजर असल्या वेळेस हाजरी टाकलाच वाटतं, असं वाटायला लागलं सगळ्या शिक्षकांना. तर मला अनुभव आहे आमच्या संस्थेचा, चार मुलं कमी असलं तर मात्र बरोबर केलं. पण जी काही काम करण्याची पद्धत अतिशय महत्वाची आहे, कोणालाही दुखवता न दुखवता काम करणं, त्याची नोंद आपण सर्वांनी या ठिकाणी घेत आहे. मला खूप आनंद वाटतो. तर असा सत्कार झाला पाहिजे प्रत्येक शिक्षकांचा, आणि निश्चितपणानं होईल मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या भागातली गुणवत्ता चांगली सुधारण्यासाठी आपण जर प्रयत्न केला, एका झोपडीतला मुलगा I S किंवा क्लास वन अधिकारी जर झाला त्याच्यामध्ये इतका आनंद वाटतो. असं घडवण्याचं काम करा आपल्या शाळेत.
आम्ही संस्था असूनही आमचे आम्ही जिल्हा परिषदेच्या शाळेला विशेष महत्व देतोय. त्याचं कारण असं आहे की आमचे सरकारी शाळा टिकले पाहिजेत. सरकारी शाळा जर बंद झाले तर सामान्य माणसाच्या कुटुंबातल्या झोपडीतल्या माणसाला दहा हजार पहिलीला मोजावं लागतं. हे चित्र भविष्य काळामध्ये निर्माण होणार आहे. म्हणून कलमुखे म्हटले इंग्रजी शाळा, अहो हे आव्हान पेलण्याची ताकद आपल्यामध्ये असली पाहिजे. हे चालणार आहे. एक दुकान झाल्यानंतर दुसरं दुकान राहणारच आहे, एक हॉटेल झाल्यानंतर दुसरं हॉटेल राहणारच आहे. याचा विचार करायचा नाही. हे आव्हान ज्यांनी पेलतात आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये जी प्राथमिक शाळेला तुम्ही पटसंख्या निर्माण करणार आहात, ते खऱ्या अर्थानं तुमची मेहनत आहे, खऱ्या अर्थानं तुमचा गौरव आहे. ते राहणारच आहे. ते कुठं कमी होणार आहे का? स्पर्धा प्रत्येक क्षेत्रामध्ये स्पर्धा झालेली आहे, पण ते स्पर्धेमध्ये किती जीव ओतून तुम्ही काम करणार आहात. तुमच्या मनात आल्यानंतर काय होत नाही सांगा, काय होत? बरोबर आहे का? मी यांच्या शाळेला गेलो होतो परवा, खूप चांगली सुंदर शाळा बिजलवाडीची, खूप चांगलं केलंय. असे शाळा जर आपण निर्माण केलो, त्यांचा आठवा वर्ग त्या ठिकाणी चालू करण्यासाठी मी मला वाटतं दोन तीन दिवसापूर्वीच त्या ठिकाणी गेलो होतो. खूप चांगली शाळा, मुलांमध्ये पाच प्रश्न विचारले, मी पाचही प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी दिलं. तुमच्या मनात यावं, मनात येणं गेली की काय होत नाही. एक मनात आलं आणि न आलं तर काय होते त्याचं एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. मी परवा मागच्या वेळेस माळेगाव यात्रेला गेलो. माळेगाव यात्रेला गेल्यानंतर मी शक्यतो जात नाही, पण आमच्या कार्यकर्त्यांनी बोलवलं त्या ठिकाणी आणि आग्र्याने घोड्याच्या बाजारामध्ये घेऊन गेलो. घोड्याच्या बाजारामध्ये घेऊन गेल्याच्या नंतर एक देखना चंचल घोडा होता. मी त्याला विचारलं, हे घोड्याची किंमत काय? त्याने सांगितली दोन कोटी. तर दोन कोटी? आमच्याकडे गाडी नाही, दोन कोटी आहे म्हणजे तसं. एका मिनिटामध्ये याच्या मनात जर आलं तर दिल्लीला जाते, आणि याच्या मनात जर आलं तर या तीरावून महापूर जर आलं तर अर्ध्या सेकंदात जातो. मी म्हणलो काय अवगुण आहे, अगदीच मामा आहे, काय याच्या मनातच येत नाही. असं कसं झालं? धुवावं लागते, काय होत नाही. तुम्ही पाहिलात मरखेल गावांमध्ये कुठली कुठली इन्स्टिट्यूट, कल्पना देखील आमच्या गावाल्यासारखे केली नसेल की बाबा मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी येऊ शकेल. खऱ्या अर्थानं त्या भागांचा जर विकास करायचा असेल, राज्यकर्त्यांनी एक काम केलं पाहिजे, त्या भागामध्ये उद्योगधंदे, शैक्षणिक चांगलं जोपर्यंत आपण निर्माण करणार नाही, इनडायरेक्टली त्या भागांचा फायदा होतो. प्रत्येक माणसाचा त्याच्यामध्ये डायरेक्टली इनडायरेक्टली फायदा होतो. अशा पद्धतीनं जर आपण काम करण्याचा प्रयत्न केलो तर पश्चिम महाराष्ट्र व्हायला वेळ लागत नाही, पण ते विजन पाहिजे.
आणि त्याच्यासाठी कष्ट घ्यावं लागते, मेहनत घ्यावं लागते, नियोजन करावं लागते, तर चांगली परिस्थिती त्या भागांमध्ये निर्माण होऊ शकते असं म्हटलं तर या ठिकाणी वाकडं ठरू शकत नाही. बस यापेक्षा जास्त न बोलता मन्यार सर, तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो. आता तुमचा निरोप अशा एवढ्या आनंदामध्ये देतात लोक आणि आमचा निरोप मतपेटीतून देतात. तिकडेच सर बघा किती उलट आहे. कितीही काम करा, बरोबर आहे का माताजी? पटलं आमच्या माताजी.